बघा, सगळे समोर शेत आहे. इकडे बघा कसं हिरवेगार हिरवगार वातावरण आहे पावसातलं बघा, मस्तपैकी. आपण हे बघा, इकडे भाताचं कार्य चालू आहे. इकडे शेती लावून झाले. इकडे बघा कसं दिसतंय. शेतीची कामं चालू आहेत मस्त आहे. वातावरण बघा पावसाचं कसं कसं आहे इकडे या बाजूला. या बाजूला शेती लावून झालेली आहे. इकडे कसं वातावरण हिरवगार दिसतंय शेत पूर्ण. हा, बरे आहेत. हो. हे बघा, हे इकडे शेतातलं घर आहे इकडे बघा.
तर मला बघता नाही येणार.
हा. इकडे पाईपाने पाणी घेतलेलं आहे. मग कधी मध्ये मध्ये पाऊस पॉवर टिलर नाही बघा. गावाकडचं वातावरण बघा किती छान आहे. पाऊस पण चालू आहे आणि इकडे बघा पाऊस थांबला होता म्हणून थोडंसं पाईपाने पाणी घेतलं होतं आणि आत्ता पाऊस पण आलेला आहे इकडे. बघताय आपण काय वातावरण आहे. बघताय आपण इकडे बघा, इथे बाबासाहेबांचं स्मारक आहे. इकडे पाठीमागे बाबासाहेबांचं स्मारक आहे इकडे. आणि या इकडे साईडला इकडे समोर बघताय मराठी शाळा. इकडे रोड आहे हे बघा, इथे मराठी शाळा आहे इथे.
भाजीपाला करायचा, परत काय काय आणखी प्रयोग नवीन नवीन करायचे.
हा. मग या वर्षी काय काय करणार आहात?
यावर्षी हळद केली आहे, परत वेलची केलेली आहे.
हा. हा.
त्याच्यात ना आंब्याची झाडं, काजूची झाडं ही लावली आहेत.
हा. बरोबर.
आणि ऊर्जा दिल्यामुळं माणसाची तब्येत चांगली राहते. आणि त्या लोकांनी जरी मुंबईला लोक गेले हल्ली तरी त्यांनी ते शेतीचं महत्त्व काय आहे, कारण का शेतीमध्ये जर केली तर आपल्या शरीराची हालचाल चांगली होते, त्यांना उत्पन्न मिळतं, ते पण अस्सल मिळतं. जे आपण जे खताचं करतात ना ते त्याच्यामध्ये
ओरिजिनल हा म्हणजे शेती करून नाही, शेती झाल्याच्या नंतर ती राखली पण पाहिजेत ना.
राखली पाहिजे तरच ना, ते मोकळी ठेवली तर ते खाणारच ना.
हा, तरच त्या गोष्टी होत्या. बरोबर.
आणि ते त्यांना पण आपल्याला खाद्य त्यांना पूर्ण
किती महत्त्वाचे आहे आणि शेती करून काय फायदे आहेत. कमीत कमी लोकांनी स्वतःसाठी तरी शेती करावं. आपण जे सध्या प्लास्टिकचे तांदूळ वगैरे आलेत बाजारात, अशा बऱ्याचशा बातम्या आपण ऐकतो आणि त्याच्यामुळे आता हे सीजनेबल पूर्णपणे तांदूळ असतील, नाचणी, वरी, कुळीथ, कडधान्य ह्या सगळ्या प्रकारची शेती करतात. आणि त्याच्याने त्यांचं म्हणणं आहे की कमीत कमी आमचं वय झालं तरी आम्ही स्वतःपुरती करतो आहे. आम्ही बाकीचं रासायनिक हे सगळं खाण्यापेक्षा स्वतः आपण प्युअर सगळं सेंद्रिय शेतीने मध्ये सगळं केलेलं चांगल्या गोष्टी आपण खाऊया, स्वतःसाठी तरी शेती करूया. आणि घरी बसून ते सांधे वगैरे धरतात. कमीत कमी कामाला असल्यावरती तुम्ही नीट म्हणजे शरीराची हालचाल होते आणि शरीर चांगलं राहतं, असं त्यांचं म्हणणं.
निरोगी
या चहा प्यायला याकडे.
हे बघ, एवढेच नांगर आहे हो.
तरी बऱ्यापैकी नांगर आहे ना गावामध्ये. बघा समोर तिकडे.
हे किती आहेत? 5, 5, 7, 7 नंबर आहे.
काय चाललंय? इकडे आलो होतो जरा.